तुम्ही पण प्राणीप्रेमी आहात का? अहो मग एखादं भुबू पाळा, एखादी मनीमाऊ पाळा. का तुमच्या कष्टाचा पैसा त्या मार्केटमधल्या बुल आणि बेअरच्या घशात घालताय? अहो त्याला समतासोबत वाढवा ना. समता पतसंस्था, टेन्शन नाही, रिटर्न्स निवडा.
कोपरगाव तालुक्यात बनावट व अप्रमाणित रासायनिक खतं विक्रीचा प्रकार उघडकीस आला असून 28.33 मेट्रिक टन सुमारे 7.81 लाख रुपये किंमत साठ्यावर विक्री बंदी आदेश देण्यात आला आहे. या प्रकरणी दोन जणांसह संबंधित कंपन्यांविरुद्ध कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कोपरगाव कृषी विभागाचे गुणनियंत्रण निरीक्षक गणेश बिरदवडे यांनी 13 जानेवारी 2026 रोजी घेतलेल्या मिश्र खताच्या नमुन्यांचा अहवाल 96% अप्रमाणित आढळलाय. चौकशीत संबंधित उत्पादक कंपनीचा परवाना पूर्वीच रद्द झालेला असताना खत उत्पादन व विक्री केल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलंय. पॅकिंगवर चुकीचा परवाना क्रमांक छापल्याचंही आढळलंय. खत नियंत्रण आदेश 1985, अत्यावश्यक वस्तू अधिनियम 1955 आणि भारतीय न्यायसंहिता कलम 318(4) अंतर्गत दोन जणांवर कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक संदीप सोन्ने हे करीत आहेत. वरिष्ठ कृषी अधिकारी तसेच कोपरगाव तालुका कृषी अधिकारी मनोज सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली गुणनियंत्रक निरीक्षक गणेश बिरदवडे यांनी सदरची कारवाई केली आहे. प्रशासनाच्या या कारवाईमुळे शेतकऱ्यांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव.
नमस्कार, मी गणेश बिरदवडे, तालुका गुण नियंत्रण निरीक्षक, कोपरगाव. काल आपल्या या ठिकाणी कोपरगाव पोलीस शहर या ठाण्यामध्ये 20-20-0 नावाचा जो ग्रेड होता, त्याचं जे बोगस खत होतं, त्या संदर्भात FIR दाखल झाली. सदर खत एक महालक्ष्मी फर्टिलायझर म्हणून एक कंपनी आहे, पंढरपूर, सोलापूर जिल्हा. सदर कंपनीवर ऑगस्ट 2025 या तारखेला ऑलरेडी गुन्हा दाखल झालेला आहे आणि 17 ऑक्टोबर 2025 रोजी माननीय संचालक सर यांच्या आदेशाने त्या कंपनीचा जो परवाना होता तो कायमस्वरूपी रद्द करण्यात आला आहे. परंतु तरीही त्या कंपनीच्या नावाने VK fertiliser, ज्यांचे दोन ॲड्रेस आहे, दोन पत्ते, एक म्हणजे हवेली आणि दुसरा राहुरी तालुका, यांनी कोपरगाव तालुक्यात महालक्ष्मी फर्टिलायझरनी उत्पादित केले असे सांगून 20-20-0ची या खताची मोठ्या प्रमाणात विक्री केली होती. परंतु ज्यावेळेस आपल्याला त्या संदर्भात थोडं संशय आला, आपण त्याचे नमुने प्रयोगशाळेला पाठवले. प्रयोगशाळेचा नमुन्याचा ज्यावेळेस अहवाल आपल्याला प्राप्त झाला, त्या अहवालामध्ये सदर खतात 96% पेक्षा जास्त माती किंवा इतर जे मटेरियल असेल ते आढळून आलं. याचा सरळ अर्थ असा होता की ते बोगस खत होतं. त्यानुसार आपण वरिष्ठ कार्यालयाशी संपर्क करून पुढील कार्यवाही संदर्भात माहिती मार्गदर्शन घेतलं. तर त्यानुसार आपण काल दिनांक 9 फेब्रुवारी 2026 रोजी, 10 फेब्रुवारी 2026 रोजी FIR करण्यात आली.
गेलेले आहे?
हे जे 20-20-0 खत होतं, महालक्ष्मी फर्टिलायझर निर्मित आणि VK fertiliser यांनी पणन केलेलं, हे कोपरगाव तालुक्यात आणखी 9 कृषी सेवा केंद्रावाल्यांनी विक्री केलेली आहे. त्यापैकी 4 कृषी सेवा केंद्रात आपल्याला त्याचं मटेरियल आढळलं, ज्याला आपण सध्या विक्री बंद आदेश दिलेला आहे. FIR process झाल्यानंतर आपण ते मटेरियल सीज करणार आहे आणि माननीय कलेक्टर अहिल्यानगर यांना आपण त्याचा अहवालही सादर करणार आहे. ज्यांच्याकडे मटेरियल सध्या शिल्लक आहे त्याची जर क्वांटिटी जर आपण बघितली तर ती क्वांटिटी आहे जवळजवळ 28.5 मेट्रिक टन आणि ज्याची पूर्ण सध्या मार्केट व्हॅल्यू आहे 7,81,000.
एकूण किती आरोपी करण्यात आलेले आहे आणि कोण कोण आरोपी केले?
या केसमध्ये आपण 2 आरोपी केलेले आहेत. VK fertiliser यांचा जो तालुक्याचा प्रतिनिधी होता श्री ऋषी हरीश आबाळे, राहणार मडी खुर्द, तालुका कोपरगाव. तसेच VK फर्टिलायझरचे जे व्यवस्थापकीय संचालक आहेत श्री तुषार बाबासाहेब गरड, राहणार राहुरी, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर.
आपल्या पाल्यासाठी स्पर्धा परीक्षांची भक्कम तयारी करायची आहे का? IIT, NEET, medical, NDA सारख्या मोठ्या स्पर्धा परीक्षांची तयारी योग्य वयात सुरू होणं खूप महत्त्वाचं असतं. म्हणूनच कोपरगावमध्ये इयत्ता 6वीपासून मजबूत पाया घालणारा एकमेव foundation class AK science foundation academy. गेल्या 10 वर्षांचा यशस्वी अनुभव, अनेक विद्यार्थ्यांची IIT व मेडिकलमध्ये निवड. कोपरगावमधील ओरिजिनल फाउंडेशन कोर्स कंडक्ट करणारा एकमेव क्लास. नवीन बॅचेस 1 मार्चपासून सुरू. लिमिटेड सीट्स, आजच प्रवेश निश्चित करा. संपर्क 8766560083. AK science foundation academy, Kopargaon.